बालपणापासूनच संस्कृत आणि संगीताचे संस्कार मिळाले. हे संस्कारांचे मोती दिवसेंदिवस चमकत गेले. मंत्रोच्चारामुळे शब्दफेक आणि स्वरांवरील पकड घट्ट होत गेली. अंगपिंडानं भरलेल्या या गळ्यातून प्रसवणारे स्वर मधुर आणि मंजूळ आहेत. ओघवत्या शैलीत गाण्याचं सादरीकरण करून मंत्रमुग्ध करणारा हा आवाज. जगण्याचे स्वतःचे असे चाकोरीबद्ध नियम ठरवून स्वरांचं मंथन घडवून आणणारा आवाज म्हणजे सिद्धांत क्षीरसागर. वनस्पतीशास्त्रात एम एस सी, सेटनेट परीक्षा उत्तीर्ण. प्राध्यापकाची नोकरीही काही दिवस केली, पण त्यात मन रमले नाही. कुटुंबात कोणीतरी पौरोहित्य शिकावे करावे म्हणून त्याचे शिक्षणही घेतले. अनंतशास्त्री लावर यांच्याकडे यजुर्वेद संहिता शिकली. पौरोहित्य करण्यास प्रारंभ केला. प्रथितयश गुरुजी म्हणून नावारूपासही आले. कधी काही कॉलेज, मित्रपरिवारात गुणगुणण्याचा छंद जडला. हळूहळू गाण्यात गुंतला, पण नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक जबाबदारींमुळे गाणं मागे पडलं. रियाजही सुटला. एक मोठी पोकळी निर्माण झाली. अशातच महानगरच्या स्पर्धेमुळे पुन्हा ऊर्जा मिळाली. माईक हातात आला. गाण्यांच्या जुन्या चोपड्या चालल्या. कराओकेचे अनेक ट्रॅक पाहिले. आपल्या आवाजाला साजेशी गाणी निवडली. स्पर्धेच्या ऑडिशनमध्ये उतरले. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत परीक्षकांना खिळवून ठेवले आणि गाठला महाअंतिम सोहळ्याचा हा क्षण. संयमी, मितभाषी असलेले सिद्धांत यांचं व्यक्तिमत्व नव्याच्या शोधातच फिरत असतं. दररोज नवनवीन लोकांना भेटतं. त्या अनुभवाचं संचित घेऊन पुढची वाट धरतं. मला काहीतरी करायचंय ही जिद्द मनात घेऊन मी विजेता होणारच हा आशावाद दृढ करतो. पत्नी सिद्धी यांनाही गायनाची आवड असल्याने घरात वेळ मिळेल तेव्हा हे दाम्पत्य सुखी संसाराचे द्वंद्वही गातात. यांच्या संसार वेलीवर वेदांत नावाचं एक फूलही बहरलंय. जगण्याचा हा प्रवास नव्या वळणावर येऊन ठेपलाय. mahagayak होण्याच्या पायरीजवळ आलाय. mahagayak झालोच तर पुढील सर्व आयुष्य संगीत सेवेत घालवण्याचा मानस केलेले सिद्धांत क्षीरसागर यांना आपलं महानगर महागायिका स्पर्धेच्या अंतिम सोहळ्यासाठी मनःपूर्वक शुभेच्छा.